जे बदलापूरमध्ये घडलं ते अतिशय शहारा अंगावर शहारा येण्यासारखी गोष्ट घडत चालली आपल्या देशात चार वर्षांच्या मुलींवर हा जर ह्या प्रकारचा अत्याचार होत असेल तर एक समाज म्हणून आपल्याला मान खाली करण्याची वेळ आली आहे वारंवार गेले काही दिवसापासून डॉक्टर महिलेवर आज लहान मुलींवर म्हणजे महिलांनी कामावर जावं नाही महिलांनी पालकांनी लहान मुलींना शाळेत पाठवावं नाही जायचं तरी कुठे आज आपलं पुरोगामी महाराष्ट्रात जर असं घडत असेल त्याची नोंद कोणी घेत नाहीये एफ आय आर दाखल करायला एवढा वेळ लावला जातो चार दिवस लागतात कोग्निझन्स घ्यायला तर आज समाज पक्ष सोडा पण समाज कुठेच चाललाय आणि मला एक सांगा जर जेव्हा गुजरात सारख्या ठिकाणी जेव्हा काही रेपिस्ट ज्यांनी महिलांवर बलात्कार केलाय जेव्हा त्यांचा हार त्यांना हार तुरे घालून त्यांचा स्वागत केला जातो त्यांची पदयात्रा काढली जाते तर ह्याचा परिणाम समाजात काय होताना दिसेल हेच होणार आहे ना, ना समाजात जेव्हा सत्ताधारी असं करतात आणि जेव्हा प्रशासन त्या गोष्टीला त्यांना त्याचं ते समर्थन करतं तेव्हा समाजामध्ये ही हा जो विकृत ही जी विकृत मानसिकता आहे ही विकृत जी प्रवृत्ती आहे ती वाढतच जाणार मग नेमकं का आता काय करावं हताश होऊन बसायचं का घरी सगळ्यांनी कोणाकडे वळायचं समाजाने ठोस भूमिका आता समाजाने सगळं हातात घेण्याची वेळ आली आहे का आणि समाजात मध्ये मधूनच आता ठोस भूमिका कारण का राज्यकर्त्यांवर प्रशासनावर आता काही भरोसा राहिला नाही आहे त्यांच्यावर अवलंबून राहून फारसं काहीच होणार नाही हा जो तीव्र निषेध होतोय तो आता रस्त्यावर आणण्याची वेळ आली आहे आणि ते आपल्याला दिसतंय आज बदलापूरमध्ये जे काही घडतंय आणि अतिशय ते रास्त आहे जे काय होत आहे मला असं वाटतं एकतर होम मिनिस्टरनी राजीनामा तर द्यायलाच पाहिजे पण किती दिवस अजून हे चालणार आहे पब्लिकली त्या माणसाला काय करायचं अशी वेळ आली आहे म्हणजे एवढा राग आज आम्हाला सगळ्यांना वाटतोय आणि फास्ट ट्रॅक कोर्ट लवकर होऊन जेव्हा नोंदच होत नाहीये तेव्हा ही मानसिकता अशी विकृत मानसिकता वाढतच जाणार आहे कारण का वरून समर्थन मिळत ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा